ज्येष्ठ महिन्यातल्या कडक उन्हाच्या झळ्यांमध्ये गोविंदजी अंगणात ठेवलेल्या चारपाईवर पडून होते. घामाने ओलचिंब झालेल्या अवस्थेत ते आकाशाकडे टक लावून पाहत होते आणि आपल्या स्वर्गवासी पत्नीच्या आठवणीत अश्रू ढाळत होते. रात्रीचे 2 वाजले होते, पण त्यांच्या डोळ्याला अजिबात झोप नव्हती. झोप आली तरी कशी असती, कारण सकाळपासून त्यांच्या पोटात अन्नाचा कणही गेला नव्हता. आता तर त्यांच्या पोटातील आतडी जोराची अन्नाची मागणी करत होते. ते हळूच स्वयंपाकघरात गेले, काहीतरी खायला मिळतंय का हे पाहण्यासाठी, पण स्वयंपाकघरात काहीच नव्हतं. मग थोडं दूध प्यावं या उद्देशाने त्यांनी फ्रीज उघडला, पण तिथेही दुधाचं भांडं रिकामं होतं. मनातल्या मनात हताश होऊन त्यांनी फक्त एक ग्लास पाणी प्यायले आणि पुन्हा आपल्या चारपाईवर येऊन पडले. एका बाजूला ही असह्य उन्हाळ्याची रात्र आणि दुसऱ्या बाजूला प्रचंड भूक, पोटात काही नाही. उपाशी पोटाने ते फक्त इकडे तिकडे तळमळत पडले होते आणि सकाळ होण्याची वाट पाहत होते, कारण सकाळी त्यांची सून त्यांना काहीतरी खायला देईल ही त्यांना आशा होती. गोविंदजींच्या खोलीत पंखा नव्हता म्हणून ते अंगणात झोपत होते, तर दुसऱ्या बाजूला त्यांचा मुलगा संजीव आणि सून रीना मात्र त्यांच्या एसीच्या थंडगार हवेत त्यांच्या खोलीत शांतपणे झोपले होते. काल रात्री संजीव आणि रीना एका लग्नाला गेले होते आणि तिथंच रात्रीचं जेवण करून घरी आले होते. निघताना रीना गोविंदजींसाठी सकाळच्या उरलेल्या 2 शिळ्या चपात्या बनवून ठेवून गेली होती आणि सांगून गेली होती की चहा करून त्याच्यासोबत खाऊन घ्या. असा प्रकार नेहमीच व्हायचा. रीना रोज रात्री उरलेले जेवण गोविंदजींसाठी ठेवून द्यायची. आता गोविंदजींनाही त्याची सवय झाली होती. सुनेच्या सांगण्यावर त्यांनी न बोलता मान डोलवली आणि त्यांचा मुलगा व सून लग्नाला निघून गेले. रात्री गोविंदजींना खूप भूक लागली म्हणून त्यांनी किचनमध्ये जाऊन डबा उघडला तर त्यातल्या चपात्यांना वास येत होता. तरी जोराची भूक असल्याने त्यांनी इकडे तिकडे पाहिलं, पण खाण्यासारखं काहीच नव्हतं किचनमध्ये. रात्री 12 वाजता संजीव आणि रीना घरी परतले, पण गोविंदजींना एवढी हिंमत नव्हती की सुनेला सांगावं की भूक लागली, सुनेला उठून काहीतरी खायला देण्याची विनंती करावी, पण ते करू शकले नाही, गप्पच राहिले आणि परत आपल्या चारपाईवर येऊन झोपायचा प्रयत्न करू लागले. भूक तर वाढतच चालली होती, पण त्याच्यासाठी काहीच पर्याय नव्हता. भुकेने व्याकुळ होत असताना त्यांना डोळा लागला. सकाळी कुकरची शिट्टी ऐकून त्यांची झोप उडाली. त्यांनी उठून पाहिलं तर रीना स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होती. अन्नाचा सुगंध त्यांच्या नाकात शिरला आणि त्यांना समाधान वाटलं की थोड्याच वेळात चविष्ट जेवण तरी मिळेल, काल नाही तर आज तरी मिळेल. असाच विचार करत असताना अचानक त्यांना एक कडवट कडवट आणि थंड आवाज ऐकू आला. किती उशीर केला उठायला, एवढं झोप कोण काढतं? गोविंदजींनी सुनेच्या दिशेने पाहिलं. ती हातात गरम चहा घेऊन उभी होती. तिने चहाचा कप त्यांच्या हातात दिला आणि कठोर स्वरात म्हणाली, बाबा, लवकर लवकर हा चहा प्या आणि घरकामात मला मदत करा. 2 दिवसांचे कपडे साचले आहेत, ते धुवून टाका आणि गच्चीवर वाळत घाला. लवकर धुवून घ्या. त्यानंतर सगळ्या घराची झाडलोट सुद्धा करायची आहे. हाताला चांगली गती द्या, कारण माझ्या माहेरचे लोक येणार आहेत घरी. ते येण्याआधी घर सगळं स्वच्छ झालं पाहिजे. एका मागोमाग एक रीना सूचना देत होती, पण गोविंदजींना उपासमार झाल्यांना काही बोलण्याची सुद्धा ताकद राहिली नव्हती. एक कप चहा पिऊन त्यांनी स्वतःला समजावले आणि कपडे धुण्यासाठी निघून गेले. बाथरूमकडे निघून गेले. त्यांचं शरीर आता थकलं होतं, पण त्यांच्याकडे दुसरा काहीच पर्याय उरलेला नव्हता. सगळे कामं संपवून ते आपल्या सुनेजवळ आले आणि म्हणाले, बाळा, मी घरातली सगळी कामं केली आहेत. आता मला खूप भूक लागली आहे. काल रात्री जेवण मिळालं नाही. तू त्या काल ज्या शिळ्या चपात्या ठेवल्या होत्या त्या शिळ्या चपात्यांना वास येत होता, म्हणून त्या शिळ्या चपात्या मी खाऊ शकलो नाही. हे ऐकताच रीना संतापली. म्हणजे काय, मी तुम्हाला शिळ्या चपात्या देते म्हणायचं आहे का? हा काय नवीन आरोप लावताय तुम्ही माझ्यावर? बाबा, लक्षात ठेवा, माझ्या माहेरचे लोक जेवण करून गेल्याशिवाय तुम्हाला काही खायला मिळणार नाही. आणि त्यांना जर जेवण कमी पडलं तर मग काय करू? त्यांच्यासाठी कमी पडू द्यायचं का? बाकी काही नाही. राहिलं तर तुम्हाला नेता नंतर देता येईल. इतकं बोलून तिने त्यांच्या हातात बिस्किटांचा एक छोटा पुडा दिला आणि म्हणाली, हे घ्या आणि हे बिस्किटचे पुडे खा आणि तुमच्या खोलीत जाऊन खा. माझ्या बाहेरच्या लोकांना त्रास नको. आणि हो, अंगणातली चारपाई पण उचलून ठेवा. घराला कचरा कुंडी बनवून ठेवले अगदी. गोविंदजींनी एक क्षण वाटलं की सुनेच्या कटू वागण्याला कडाडून उत्तर द्यावं, पण तेवढ्यात त्यांना आठवलं की जर ते काही बोलले तर सून मोठा गोंधळ घालेल घरात आणि मुलगा संजीवही तिला पाठिंबा देईल. आधी कित्येकदा संजीवने त्यांना वृद्धाश्रमात टाकण्याची धमकी दिली होती, म्हणून त्यांनी गप्प राहणं पसंत केलं. शांत राहिले, काहीच बोलले नाही. शेवटी चारपाई उचलून खोलीत ठेवली आणि तिथेच बसून विचार करत राहिले. किती देवदर्शन घेतली, किती नवस फेडले, मग हा मुलगा झाला. आम्हाला वाटलं होतं की हा आमच्या उतारवयाचा आधार बनेल, आम्हाला सांभाळेल, पण आता त्याला त्याच्या बापाचा विचार करण्याची फुरसत नाही. त्याला तर फक्त त्याची बायको दिसते आणि तिच्याच शब्दाखातर चालतो. एकदाही तो माझ्या तब्येतीची चौकशी करत नाही. जेव्हा बोलतो तेव्हा फक्त टोचणाऱ्या शब्दांनीच, कधीच प्रेमाने बोलत नाही. मी माझ्या मुलासाठी आयुष्यभर मेहनत केली. छोट्या दुकानाला मोठं शोरूम बनवलं, मोठं घर घेतलं, त्याला व्यवस्थित शिक्षण दिलं, मोठं केलं, त्याच्या पसंतीची मुलगी शोधून लग्न पण लावून दिलं. पण आता काय झालं? पत्नी शारदा असताना तरी मी घराचा प्रमुख होतो, पण तिच्या जाण्यानंतर मी घरात एकटा पडलो आहे. माझ्या स्वतःच्याच घरात मी केवळ एक अनाथासारखा भासतो. प्रत्येक गोष्ट मागून घ्यावी लागते.
काही दिवसांपूर्वी माझी तब्येत खराब झाली आणि मग माझ्या मुलाने मला दुकानावर जाण्यास मनाई केली. तो म्हणाला, बाबा आता तुम्ही वृद्ध झाला आहात, तब्येत पुन्हा बिघडली तर कोण सांभाळणार तुम्हाला? दुकानाची आता तुम्हाला गरज नाही, मी एकटा व्यवस्थित सांभाळू शकतो. हे ऐकून त्याने दुकानावर ताबा मिळवला. माझ्याकडे जर थोडे पैसे असते तर बाहेरून काही खाण्यासाठी आणलं असतं, पण मुलगा आणि सून मला एक रुपयासुद्धा देत नव्हते आणि सून तर काही खायलाही घरात नीट देत नव्हती. ह्या सगळ्याचा विचार करत असताना ते रडू लागले. माझी पत्नी शारदा गेल्या काही वर्षांपूर्वीच निवरली. त्यानंतर मुलगा आणि सुनेचे वागणे दिवसेंदिवस अधिकच कठोर होत गेले होते. आता तर मला दोन वेळचे जेवणही मिळवणं अवघड झालं होतं. मुलाने मला वृद्ध म्हणून दुकानातून बाजू केले, पण सुनेने घरातील सर्व कामे माझ्याकडून करून घ्यायला सुरुवात केली होती. घराची स्वच्छता, छोटी मोठी कामं, भांडी, कपडे धुणे हे सगळं मला करावं लागायचं. मी जर काही बोललो तरी घरात लगेच वाद सुरू होतात, म्हणून मी आजपर्यंत गप्प बसलो होतो, काही बोललो नाही आणि न बोलता हे सगळे करत आलो. पण आता मुलगा आणि सुनेच्या वागण्यात अजूनच कठोरता वाढत चालली होती. त्यांना एवढी दया आली नाही की माझं वय वाढत आहे आणि एवढं सगळं काम करायला मला त्रास होईल, मी कसं करू शकेन. माझा एक नातू आहे अजय. तो इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी परदेशात ऑस्ट्रेलियाला गेला आहे. जेव्हा तो लहान होता तेव्हा मी त्याच्यासोबत सतत खेळायचो. अजयलाही माझ्यासोबत फिरायला, आजोबांबरोबर खेळायला, बाहेर फिरायला आवडायचं. रोज रात्री मी त्याला गोष्ट सांगायचो, तेव्हा कुठे तो झोपायचा. शाळेतून आल्यावर तो त्याच्या दिवसभराच्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करायचा. अजय मोठा झाल्यावर तो इंजिनियर व्हायचं स्वप्न पाहत होता, म्हणून त्याच्या आईवडिलांनी त्याला शिक्षणासाठी परदेशात पाठवले. त्यानंतर मात्र मी पूर्णपणे एकटा पडलो. पूर्णपणे मी एकटा पडलो होतो, कारण माझ्या दुःखावर फक्त अजयच मलमपट्टी करायचा. तोच माझ्या औषधांची आणि खाण्याची काळजी घ्यायचा. आता मी एकटाच माझ्या खोलीत बसून जुन्या आठवणीत हरवून गेलो होतो. तेव्हाच दारावरची बेल वाजली आणि मी भूतकाळाच्या आठवणीतून बाहेर आलो. मला कळून चुकले की सुनेच्या माहेरची माणसं आली असतील. माझ्या खोलीबाहेर खूप हशा, टवाळक्या आणि बोलण्याचा आवाज ऐकू येत होता. जेवणाची रेलचेल सुरू झाली होती. मी सकाळपासून उपाशी होतो आणि वाट पाहत होतो की हे सगळे जेवून घेतल्यावर कदाचित मला काही खायला देतील. आधीच खूप वेळ झाला होता. बाहेर पाहिले तर सर्वजण ताटं चाटत चाटत जेवत होते. मी मात्र पाण्याने पोट भरण्याचा प्रयत्न करत होतो, पण आता पाणीही संपले होते. म्हणून मी खोलीतून बाहेर येऊन स्वयंपाकघरात पाणी पिण्यासाठी आलो.
तिथे सून आणि तिची आई गप्पा मारत होते. सुनेची आई म्हणाली, अगं रीना, तुझ्या सासऱ्यांकडून काही कामं करून घेतेस की नाही? की फक्त खायचंच काम करत आहे त्यांना? की फक्त खायचंच काम करत आहे ते? यावर सुनबाई म्हणाली, आई तू काय बोलते आहेस? आता त्यांचं वय झालंय, म्हातारे झाले आहेत ते. जास्त नाही पण थोडेफार कामं करून घेतेच मी त्यांच्याकडून. नाहीतर मी का फुकटचं जेवू घालू त्यांना? दोघी मग त्यावरून हसू लागल्या आणि बाहेर निघून आल्या. मी तिथेच उभं होतो. त्यांच्या बोलण्याने काळजात असंख्य काटे रोतत होते. डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी फुकट खातो हे ऐकून माझे काळीज तुटून गेले. मी मनात म्हणत होतो, अजूनही बोलावं वाटतं. ही संपत्ती, हे दुकान, हे सगळं संसार मी उभा केलेला आहे. मी काही कुणाचा भीक मागून खात नाहीये. याचा विचार असताना माझ्या हातातून पाणी भरलेला ग्लास खाली पडला. मोठा आवाज झाला आणि स्वयंपाकघरात पाणी सांडले. ग्लास पडल्याचा आवाज ऐकताच सून धावत आली आणि रागाने ओरडली, तुम्हाला एक साधी गोष्ट समजत नाही का? मी किती वेळा सांगितलंय की स्वयंपाकघरात येत जाऊ नका म्हणून. सगळीकडे घाण केलीत, पाणी सांडून दे. चला लगेच साफ करा, आता हे पाणी सांडलेलं साफ करून घ्या. हे कमी होते की तेवढ्यात त्यांचा मुलगाही धावत आला आणि ओरडला, पप्पा तुम्हाला सांगितलं ना की स्वयंपाकघरात येत जाऊ नका म्हणून, का बरं स्वयंपाकघरात येतात? हे घरभर भटकायचं काय गरज आहे तुम्हाला? बसून राहू शकत नाहीत का एका जागी? दोघे संतापून निघून गेले. उपवासाचा त्रास कमी होता, पण आपल्या मुलाकडून मिळालेली हेटाळणी मनाला असह्य होत होती. मी लाजेने मान झुकवली, डोळ्यात पाणी तरळलं. कापऱ्या हाताने स्वयंपाकघर साफ केलं. मग मी हळूहळू माझ्या खोलीत परत गेलो आणि एकटाच रडू लागलो. जेवणानंतर पाहुणे निघून गेली. मी मात्र अजूनही वाट पाहत होतो की सुनेने काही खायला दिलं तरी. पण सुनेने स्वयंपाकघर बंद केले आणि ती तिच्या खोलीत जाऊन झोपली. मी हताश होऊन हाक मारली, बेटा काहीतरी खायला दे, मला खूप भूक लागली आहे. पण यावर मुलगा आणि सून दोघेही संतापाने ओरडले, आज आमच्या पाहुण्यांसमोर आमची बेइज्जती केलीस ना, आज तुम्हाला काही खायला मिळणार नाही. जर इथे शांतपणे राहायचं असेल तर राहा, नाहीतर या घरातून निघून गेलात तरी चालेल. आम्हाला तुमची काही गरज नाहीये, निघून गेलात तरी चालेल. हे ऐकून मी पूर्णपणे कोलमडलो. आतून पूर्ण तुटून गेलो. मनात विचारांचा कल्लोळ सुरू झाला. आता मी काय करू, कुठे जाऊ? पण हा अपमान आता सहन होण्याच्या पलीकडे गेला आहे. गोविंदजी आपल्या खोलीत बसले होते, विचारांच्या गुंत्यात अडकलेले. अचानक मग त्यांना काहीतरी आठवलं. त्यांनी आपली जुनी संदूक उघडली आणि त्यामधून एक जुनं पाकिट बाहेर काढलं. त्या पाकिटात काही पैसे ठेवलेले होते. त्यांनी ते पैसे घेतले, खिशात घातले आणि आपल्या छडीला आधार देत घराच्या बाहेर पडले. मुलगा आणि सून यांनी त्यांना जाताना पाहिलं, पण कोणालाही त्यांना थांबवावंसं वाटलं नाही किंवा विचारावंसं वाटलं नाही की बाबा कुठे चाललात.
गोविंदजींच्या खिशात फक्त 100 रुपये होते. चालता चालता ते विचार करत होते की या 100 रुपयांचं काय करता येईल. त्यांच्या पोटात कावळे ओरडत होते. म्हणून त्यांनी 50 रुपये देऊन एका लहान ढाब्यावर साधंसं जेवण केलं आणि उपासमार थोडी शांत केली. गोविंदजी आयुष्यभर यशस्वी व्यापारी होते. शरीर थकलेलं असलं तरी त्यांचं व्यापारी डोकं अजून शाबूत होतं. उरलेल्या 50 रुपयांचा उपयोग कसा करावा हे विचार करत ते एका किराणा दुकानात गेले आणि त्यांनी काही चिप्सचे पॅकेट्स विकत घेतले. ते चिप्सचे पॅकेट घेऊन ते थेट विमानतळाच्या बाहेर गेले आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना विकायला ते उभे राहिले. सुरुवातीला कोणी चिप्स घ्यायला तयार नव्हतं. उन्हाच्या कडाक्यात ते घामाघूम होत उभे होते, पण त्यांनी स्वतःवर संयम ठेवला. हळूहळू लोकांनी त्यांच्याकडून खरेदी करायला सुरुवात केली. संध्याकाळपर्यंत त्यांनी सगळी पॅकेट्स विकली आणि 50 रुपयांचा फायदा झाला. रात्री घरी जाण्याआधी त्यांनी परत ढाब्यावर जेवण घेतलं, कारण त्यांना माहीत होतं की घरी गेल्यावर सून त्यांना खायला काही देणार नाही. आता हा त्यांचा नित्यक्रम झाला होता. सकाळी घरातील सर्व कामे करून ते रोज विमानतळाबाहेर चिप्स विकायला जाऊ लागले. मुलगा आणि सून त्यांना विचारतही नव्हते की ते रोज कुठे जातात. 8 महिन्यानंतर अजयचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि तो आपल्या कुटुंबाला सरप्राईज द्यायचे ठरवून भारतात परत येत होता. विमानात बसून तो विचार करत होता की आई वडील आणि आजोबा त्याला पाहून किती खुश होतील, आनंदित होतील. विशेषतः आजोबा आणि त्यांचं आणि अजयचं नातं खूप खास होतं. अजयसोबत त्याचा मित्रही भारतात येत होता. दोघं आपापसात गप्पा मारत होते. अजय त्याच्या मित्राला आपल्या आजोबाबद्दल सांगत होता. त्यांच्या आठवणींमध्ये हरवून गेला होता. विमानतळावर उतरल्यावर अजय आपल्या मित्रासोबत बाहेर आला. तेवढ्या त्याच्या मित्राने एका वृद्ध व्यक्तीकडे बोट दाखवत म्हणाला, अजय, तो माणूस तुझ्या आजोबांसारखा दिसतोय बघ. अजयने जरा नीट पाहिले आणि तो स्तब्धच झाला त्यांना पाहून. समोर गोविंदजी उन्हात उभे राहून चिप्स विकत होते. एका हाताने लोकांना बोलवत होते आणि दुसऱ्या हाताने त्यांचा हात घाम पुसत होते. अजय धावतच त्यांच्याजवळ गेला, पण त्याने काही बोलण्याआधीच गोविंदजींनी त्यांच्याकडे न बघता म्हटलं, बाळा, चिप्स घ्यायचेत का तुला? फक्त 10 रुपयांचे एक पॅकेट आहे. अजयच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. गहिवरलेल्या आवाजात तो म्हणाला, त्याला काही नकोय आजोबा, मला फक्त तुम्ही हवे आहात. गोविंदजींनी अजयचा आवाज ओळखला आणि आश्चर्याने वर पाहिलं. त्यांना आपला समोर आपला लाडका नातू दिसला. दोघं एकमेकांना घट्ट मिठी मारून फुटून फुटून रडू लागले. हे दृश्य पाहून अजयचा मित्रही भावूक झाला. अजयने गोविंदजींच्या हालचालींवर नीट लक्ष दिलं. ते पूर्वीपेक्षा खूपच अशक्त झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर दुःख आणि उपेक्षेचे खोल व्रण होते. गहिऱ्या स्वरात त्याने विचारलं, आजोबा, तुम्ही इथे चिप्स का विकत आहात? आईबाबांनी तुम्हाला असं करण्यापासून रोखलं नाही का? गोविंदजींना अश्रू आवरले आणि आपल्या जीवनातील वेदनादायी प्रसंगाची कथा त्याला सांगितली.
आईवडिलांच्या वागणुकीबद्दल ऐकून अजय सुन्न झाला. तो जे आईवडिलांना देवासमान मानत आला होता त्याच आईवडिलांनी आजोबावर असे अत्याचार केले. अजयच्या मनात संताप खदखदून लागला. मी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, त्याने मनाशी ठरवलं. पण आधी त्याने आपल्या आजोबांसाठी काही करायचं ठरवलं. तो त्यांना एका चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन गेला. त्यांना भरपेट चांगलं जेवण दिलं. त्यानंतर त्यांच्या राहण्यासाठी हॉटेलमध्ये एक आरामदायी खोली बुक केली. आजोबा, तुम्ही इथे आराम करा, तुमच्या सर्व गरजा पूर्ण केल्या जातील. मी तुम्हाला लवकर भेटायला येईन, असं सांगून तो घराच्या दिशेने निघाला. घरी पोहोचल्यावर अजयला दारात पाहून आई आनंदित झाली. अरे बेटा, तू सांगितलं नाही की तू परत येतोयस? आम्ही तुझ्या स्वागताची उत्तम तयारी केली असती. पण अजयच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. त्याने आईच्या डोळ्यात पाहिलं आणि कठोर स्वरात म्हणाला, आई, जर मी आधी सांगितलं असतं तर जे मी आज पाहिलं ते कसं पाहिलं असतं? अजय घरी पोहोचताच त्याने त्याच्या आई रीना आनंदाने आपल्या पतीला हाक मारत म्हणाली, अहो बघा ना, आपला मुलगा आला आहे. काही वर्षात किती मोठा झाला आहे. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. ती आपल्या मुलाला मिठी मारण्यासाठी पुढे झाली, पण अजयने तिचा हात झटकून टाकला आणि गंभीर स्वरात म्हणाला, आई, आधी मला हे सांग, आपले आजोबा कुठे आहेत? ते घरी का नाहीत? असं म्हणतच तो थेट आपल्या आजोबांच्या खोलीत गेला. खोली रिकामी होती. त्यालाही हे ठाऊक होतं, पण त्याने आई वडिलांसमोर नाटक केलं. रीना घाबरून त्याच्या मागोमाग खोलीत आली आणि जबरदस्ती हास्य करत म्हणाली, बाळा, तुला माहीत आहे ना, तुझे आजोबा काही काम करत नाहीत, फक्त खातात पितात आणि बोर होतात. म्हणून आम्ही त्यांना थोडं बाहेर जाण्यास सांगितलं, नाहीतर हाडं जाम होतील ना त्यांची. आईच्या या बोलण्याने अजय जरा स्तब्ध झाला. तो काहीच बोलला नाही, पण आतून खूप दुखावला गेला. पण आता रात्र झाली आहे, आजोबा अजूनपर्यंत घरी का आले नाहीत? अजयने वडिलांना विचारलं. संजीव म्हणाला, अरे ते कधी कधी त्यांच्या मित्राच्या घरी जातात आणि तिथेच राहतात. काळजी करण्याची गरज नाही. रात्री खूप उशीर झालाय, आता तूही झोप. पण अजयच्या मनाला शांतता नव्हती. सकाळ होताच तो हॉटेलला गेला आणि आपल्या आजोबांना भेटला. दोघांनी एकत्र नाश्ता केला. अजयने त्यांचा हात हातात घेत म्हटलं, आजोबा, तुम्ही काळजी करू नका, लवकरच सगळं काही ठीक होईल. त्यानंतर अजय त्यांना घरी घेऊन आला. गोविंदजींना दारात पाहताच संजीव आणि रीना एकदम गडबडले. रीना घाबरलेल्या आवाजात म्हणाली, अरे बाळा, तुला आजोबा कुठे सापडले? अजय आईच्या डोळ्यात रोखून पाहत म्हणाला, आई, तुम्ही मला खरं सांगितलं नाही, पण मी माझ्या आजोबांना शोधून काढलं. तुम्हाला माहीत आहे की काल मी त्यांना विमानतळाबाहेर चिप्स विकताना पाहिलं. हे ऐकून दोघेही नजर चुकवू लागले. अजयचा आवाज कठोर झाला.
माझं तुमच्यासारख्या आईवडिलांवर विश्वासच बसत नाही. तुम्ही माझ्या आजोबांसोबत असे वागलात, कसं जमलं तुम्हाला? आई, तुला एक स्त्री असूनही तुझ्या सासऱ्यांशी असं वागताना लाज कशी वाटली नाही? आणि बाबा, तुम्ही तुमच्याच वृद्ध वडिलांना अशी वागणूक देत आहात. तुमच्या सारख्या माणसाला नरकातही जागा मिळणार नाही. तो पुढे म्हणाला, हे मोठं घर, ही दुकान, ही सगळी संपत्ती माझ्या आजोबांनी कमवलेली आणि त्यांनाच तुम्ही उपवाशी ठेवत होतात ना? त्यांना नीट जेवणही देत नव्हतात. त्यांच्या खोलीत साधा पंखाही नव्हता. अशी वागणूक तर लोक नोकरांनाही देत नाहीत. त्याच्या संतापलेल्या शब्दांनी संजीव आणि रीना पुरते हादरले. तुम्हाला या गोष्टीची शिक्षा मिळायलाच हवी, असं म्हणताच पोलिसांचा सायरन वाजला आणि काही क्षणात पोलीस घरात आले. अजय पुढे झाला आणि म्हणाला, मी तुम्हा दोघांविरुद्ध तक्रार केली आहे. संजीव आणि रीना वडिलांसमोर हात जोडून उभे राहिले. ते रडत म्हणाले, बाबा, आम्हाला माफ करा, आम्ही खूप मोठी चूक केली. तेवढ्यात गोविंदजी पुढे आले. अचानक एक जोरदार आवाज झाला, धप. संजूच्या गालावर गोविंदजींच्या हाताचा ठसा उमटला आणि तो खाली कोसळला. गोविंदजींचे डोळे संतापाने लाल झाले होते. ते म्हणाले, अशी अवलाद असण्यापेक्षा मी निसंतान राहिलो असतो तर बरं झालं असतं. पोलीस साहेब यांना घेऊन जा. संजीव आणि रीना गयावया करू लागले. ते पाहून अजयच्या डोळ्यात अश्रू आले. गोविंदजींनी त्याच्याकडे पाहिलं आणि मग पोलिसांकडे वळून म्हणाले, इन्स्पेक्टर साहेब, मी माझी तक्रार मागे घेतो, यांना सोडून द्या. पोलिसांनी संजीव आणि रीनाला ताकीद दिली, आज तुमच्या वडिलांनी तुम्हाला पुन्हा एकदा माफ केलंय, पण लक्षात ठेवा, म्हातारपण सगळ्यांनाच येणार आहे. तुम्ही जसं कराल तसंच परत मिळेल. हे ऐकून संजीव आणि रीनाचे डोळे खाली झुकले. त्या दिवसानंतर गोविंदजींचा मुलगा आणि सून यांची काळजी घ्यायला लागले. त्यांच्या प्रत्येक गरजेला प्राधान्य द्यायला लागले. आता गोविंदजी घरात समाधानाने राहू लागले. त्यांचा नातू अजय त्यांच्यासोबत प्रत्येक क्षण घालवत होता आणि त्यांना मनापासून आशीर्वाद देत होता. तर मग मित्रांनो, तुम्हाला अजयने जी मदत केली आजोबांना, ती मदत केलेली कशी वाटली? आणि संजय आणि रीनाला त्यांची कान उघडणी केल्यावरच त्यांना त्यांचं चूक समजली होती. अशीच कान उघडणी करणं खूप गरजेचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.